तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान बनल्यास भारताला तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवू, असं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी धुळ्यात केलं आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांची सभा धुळे शहरातील गौशाळेवर संपन्न झाली आहे. त्यांनी आपल्या सभेत उद्धव ठाकरे, राहुल गांधी, शरद पवार यांच्यावर निशाणा साधत जोरदार टीका केली आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधी सातत्याने वीर सावरकर यांचा अपमान करत आहे. उद्धव ठाकरे, हे तुम्हाला मान्य आहे का? सनातन धर्माचा विरोध करणाऱ्या काँग्रेससोबत तुम्ही आहात, हे तुम्हाला मान्य आहे का? सत्तेच्या लोभासाठी आतंकवाद्याला मुंबईला प्रचाराला उतरवत आहात. उद्धव ठाकरे, हे तुम्हाला मान्य आहे का? असा सवाल करत महाराष्ट्राच्या जनतेला याचे उत्तर द्या, असं देखील उद अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांना विचारलं आहे. एकीकडे भ्रष्टाचार मुक्त करणारे मोदी आहे, तर दुसरीकडे भ्रष्टाचार करणारी मंडळी. एकीकडे दिवाळीच्या सुट्टीमध्ये जवानांसोबत दिवाळी साजरी करणारे मोदी आहे, तर दुसरीकडे बँकॉकमध्ये जाऊन सुट्टी साजरी करणारे राहुल गांधी आहे. एकीकडे तोंडात चांदीचा चमचा घेऊन जन्माला येणारे राहुल गांधी आहेत, तर दुसरीकडे चाय विकणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. त्यामुळे नेहमी अपयशी होणाऱ्या राहुल गांधी हे समृद्ध भारत बनवू शकेल का, असा सवाल अमित शहा यांनी करत राहुल गांधी यांचा समाचार घेतला आहे. मोदींनी देशातील नक्षलवाद नष्ट केला आहे. तीनशे सत्तर कलम रद्द केलं. काँग्रेसच्या काळात आतंकवादी येऊन भारतात हल्ले करत होते, परंतु मोदी येताच त्यांनी पाकिस्तानात जाऊन सर्जिकल स्ट्राईक करत पाकिस्तानला धडा शिकविला. सत्तर वर्षांपासून राहुल गांधी आणि शरद पवार यांनी राम मंदिराचा मुद्दा कोर्टात अडकविला. उद्धव व काँग्रेसवाल्यांना विचारतो, राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण असताना देखील का आले नाही? कारण त्यांना एका विशिष्ट समाजाच्या वोट बँकेची भीती होती, अशी टीका अमित शहा यांनी विरोधकांवर केली आहे. त्यामुळे सक्षम भारत घडविण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा निवडून द्या, असं आवाहन शहा यांनी केले आहे. अमित शहा यांची सभेची अकरा वाजेची वेळ असताना त्यांचं दोन दुपारी दोन वाजता सभेच्या स्थळी आगमन झालं.
इसका जवाब महाराष्ट्र की जनता को दीजिए. धुले वालों, मुझे बताओ, ट्रिपल तलाक वापिस आना चाहिए क्या? जोर से बोलो, आना चाहिए? ये कांग्रेस पार्टी मुस्लिम पर्सनल लॉ वापिस लाना चाहती है. उद्धव ठाकरे, आप जवाब दीजिए, क्या आप इसके साथ हैं? कांग्रेस पार्टी और राहुल गांधी वीर सावरकर का विरोध करते हैं. उद्धव जी, आप बताइए, राहुल गांधी के साथ आप सहमत है क्या? और उदयनिधि स्टालिन और उनके साथी सनातन धर्म का विरोध करते हैं। शिवाजी महाराज ने पूरा जीवन हिंदवी स्वराज की स्थापना के लिए न्यौछावर कर दिया। ये सनातन धर्म का विरोध ये स्टालिन एंड कंपनी करते हैं। उद्धव जी इनके साथ हाथ मिलाते हैं। उद्धव ठाकरे, आप महाराष्ट्र की जनता के सामने स्पष्ट करिए कि आप सनातन के विरोध में इनका समर्थन कर रहे हो या नहीं कर रहे। भाइयों बहनों, मैं आप सभी को पूछना सकते हैं क्या? चंद्रमा पर चंद्रयान को पहुंचा सकते हैं क्या? अरे जिसका खुद का लॉन्चिंग राजनीति में बीस बीस बार फेल हो गया, वो राहुल गांधी क्या चंद्रयान लॉन्च करेंगे भाई? ये पाकिस्तान को मुंह तोड़ जवाब दे सकते हैं क्या? जोर से बोलो, दे सकते हैं? ये नक्सलवाद समाप्त कर सकते हैं? ये आतंकवाद समाप्त कर सकते हैं? ये देश को समृद्ध बना सकते हैं? ये गरीबों के घर में गैस, पानी, घर, बिजली, स्वास्थ्य की सेवाएं, मुफ्त अनाज पहुंचा सकते हैं क्या? भाइयों बहनों, ये लोग केवल और केवल अपने परिवार के लिए इकट्ठा हुए। मैं इसलिए आप सभी को कहने आया हूं।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.